सहकार चळवळ वाढवण्यामध्ये पवार साहेब असतात, बदनाम करण्यामध्ये ते लोक असतात. एकनाथ शिंदे म्हणले आपलं काय बोलून मोकळं व्हायचं, अजित दादा म्हणले ओके, फडणवीस म्हणले माईक चालू आहे. हे शिंदे सरकार मराठ्यांना फसवतंय, खोके सरकार फसवतंय. मनोज जरांगे पाटलांची दिशाभूल रोज होते आहे, मला तळमळ वाटते. अजितदादांचं गेले अनेक वर्ष एकच स्टेटमेंट आहे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ. पण कसं देणार आहे जरा स्पेसिफिक सांगा, नेमकी प्रोसिजर काय आहे तुमची? पवार साहेबांनी जे केलंय ना ते आपल्याला शोधावं लागतं, कारण पवार साहेबांनी कधीच स्वतःचं मार्केटिंग केलं नाही. पवार साहेबांच्या बद्दल आपण जी काय कामं सांगतो, मला सांगा, मराठा आरक्षणाच्या संदर्भात साहेबांच्यावर खूप टीका केली गेली. एक माणूस राज्यातला बोलत नव्हता, तो नामदेव जाधव, फुटकळ चमकोगिरी करणारा रील स्टार तो नामदेव जाधव, त्याचा कार्यक्रम आम्ही बंदोबस्त केला, उत्तरं दिली. 94च्या GR वर जर बोलत होता तो आपण कन्फ्यूज होते, अरे पवार साहेबांनी काय केलं का नाही मराठ्यांसाठी, मेसेज फिरत होते व्हॉट्सअपला, इतकं चाललं होतं पवार साहेबांच्या विरोधी, 70 वर्षात काय केलं, 40 वर्षात काय केलं, आमची लेकरं उपाशी राहिली. पवार साहेबांनी जे केलंय ना ते आपल्याला शोधावं लागतं, कारण पवार साहेबांनी कधीच स्वतःचं मार्केटिंग केलं नाही. ज्या 94च्या GR बद्दल बोललं गेलं त्या 94च्या GR मध्ये कुणबीचा उल्लेख आहे. कुणीतरी सांगत होतं की ही दोन जाती खोडल्या आणि ह्या जाती घातल्या, असं खोडून नाही करता येत. राज्य सरकारला तो अधिकार नाही, मागासवर्ग आयोगाची शिफारस लागते, मुख्यमंत्र्याच्या मनावर नसतं सगळं. कुणबी त्याच्यात होती म्हणून 2004 पासून कुणबीचे दाखले मिळत आहेत. हे कोणामुळे झालं? फडणवीसांनी केलं का? भारतीय जनता पार्टीने केलं का? आरक्षणाचा एक तर निर्णय या देशातला भारतीय जनता पार्टीने घेतलेला मला दाखवा. एकच निर्णय की जो भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतलाय, एकही निर्णय नाही मित्रांनो. त्यामुळं ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी, दलित विरुद्ध मराठा, हिंदू विरुद्ध मुस्लिम, मुस्लिम विरुद्ध हिंदू, असं सगळं वातावरण तयार करून स्वतःचं शिजवायचं कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे. त्याच्यावर खूप बोलता येईल पण वेळ नाही. मराठा आरक्षण शरद पवार लागतात, ओबीसी आरक्षण शरद पवार तर निर्णय करतेच आहेत, धोरण महिलांचा आणताना धोरण ठरवताना शरद पवार असतात, औद्योगिकरणाची वाढ करताना यशवंतराव चव्हाणांचं जे बीज होतं रवलेलं त्याची वाढ करताना शरद पवार असतात, कृषी विकासाचा दर वाढतो, कर्जमाफी करते, शेतीमालाची निर्यात होते, शरद पवार असतात, पुरोगामी आणि सांस्कृतिक चळवळीला फाईट करणारे लोक तिथं शरद पवारांना जवळ सोबत घेतात. सहकार चळवळ वाढवण्यामध्ये पवार साहेब असतात, बदनाम करण्यामध्ये ते लोक असतात. आज मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये साहेबांचं मी मागाचं योगदान थोडक्यात सांगितलं वेळेअभावी, पण 94च्या GR मध्ये कुणबी आला. अण्णासाहेब पाटलांनी जे 80 साली मराठा आरक्षण मागितलं होतं ते जातीवर आधारित मागितलं नव्हतं, ते आर्थिक निकषावर मागितलं होतं. तो प्रयत्न सुद्धा साहेबांनी केला होता, कोर्टात टिकला नाही. PV Narasimha Rao पंतप्रधान असताना त्यांनी सुद्धा आर्थिक निकषावर आरक्षण दिलं होतं, कोर्टात टिकलं नाही. मंडल आयोगाची अंमलबजावणी केल्यानंतर इंदिरा साहनी खटला चालला, 9 जजेसच्या बेंचने निकाल दिला. त्या निकालानंतर राज्य मागासवर्ग आयोग, केंद्रीय मागासवर्ग आयोग नेमला गेला, त्याचा अहवाल आला, 272 जातीच्या 346 जाती झाल्या. त्याच्यानंतर त्याचा अंमलबजावणी पहिल्यांदा या देशात कुणी केली असेल, महात्मा फुल्यांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पहिल्यांदा कायदेशीर अंमलबजावणी कोणी केली असेल ती पवार साहेबांनी केलेली आहे. पवार साहेब एक धोरणकर्ते नेते आहेत. मंडल आयोगाच्या साठी अंमलबजावणी केल्यानंतर पुन्हा खत्री आयोग नेमला 96 साली, तेव्हा पवार साहेब मुख्यमंत्री नव्हते, मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. खत्री आयोगाने स्पष्ट सांगितलं कुणबी मराठा एक नाही, कोर्टाचे निकाल सातत्याने विरोधात गेले. नंतर नेमला बापट आयोग 2004 साली, तो 2008 साली आला. खरं तर मराठा जातीवर आरक्षणाची मागणी पहिल्यांदा 2009 साली सुरू झाली. राज्यातल्या 18 मराठा संघटना एकत्र आल्या, मग ते विनायक मेटे असतील, पुरुषोत्तम खेडेकर असतील, सगळी 18 संघटनाची मंडळी एकत्र आली. पहिला मराठा जातीवर आधारित आरक्षणाचा मोर्चा 2009ला निघाला. त्याच्यानंतर सातत्याने मोर्चे निघाले. मग पृथ्वीराज चव्हाणांच्या सरकारमध्ये आपल्यानी सांगितलं आणि मग तो पुढचा घटनाक्रम तुम्हाला माहिती असेल की 16% मराठ्यांना आरक्षण दिलं राणे समितीच्या अहवालानुसार. नंतर गायकवाड समितीच्या अहवालानुसार फडणवीसांनी जे आरक्षण मराठ्यांनी दिलं ते फसवा दिलं. केंद्र सरकारने 102वी घटना दुरुस्ती केली होती, राज्याचे अधिकार काढून घेतले होते, फडणवीसांना माहिती होतं, तरी सुद्धा निवडणुकीच्या तोंडावर आणि मराठा आरक्षण दिलं म्हणून सांगितलं आणि उद्धव ठाकरेंच्यावर ठपका ठेवला की आम्ही हायकोर्टात टिकवलं पण तुम्हाला सुप्रीम कोर्टात टिकवता येणार. तेच वकील होते, इकडचे वकील तिथे होते. तुमचा गायकवाड समिती होती, आयोग नव्हता, त्या अहवालामध्ये प्रचंड त्रुटी होता, डेटा नव्हता आणि राज्याचे अधिकार केंद्राने काढून घेतले होते. त्या गायकवाड समितीच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाचा निकाल जेव्हा आला 2022 मध्ये, तेव्हा केंद्राने पुन्हा अधिकार दिले आणि मग पुन्हा राज्याकडे अधिकार आता आले. आता सुद्धा शिंदे समिती नेमली, आयोग नंतर नेमला, राज्य मागासवर्ग आयोगाच्या लोकांनी राजीनामे दिलेत. हे शिंदे सरकार मराठ्यांना फसवतंय, खोके सरकार फसवतंय. मनोज जरांगे पाटलांची दिशाभूल रोज होते आहे, मला तळमळ वाटती. मी 2-3 व्हिडिओ बनवलेले आहेत त्याच्यावर. फसवतायत तो फसवतायत. कशाच्या आधारे तुम्ही 30 दिवसाची मुदत दिली होती? कशाच्या आधारावर तुम्ही छत्रपती शिवरायांची शपथ घेतली होती? हा माझा त्यांना सवाल आहे. तुम्ही एक पत्रकार परिषद आठवली असेल, जेव्हा तिघही एक मंत्री आणि 2 डीसीएम अर्धे अर्धे जेव्हा पत्रकार परिषदेला आले होते तेव्हा एकनाथ शिंदे म्हणले आपलं काय बोलून मोकळं व्हायचं, अजित दादा म्हणले ओके, फडणवीस म्हणले माईक चालू आहे. अशा पद्धतीने फसवणूक चालली. आणि तिकडे ओबीसीकडे फडणवीस जातायत रोज, छगन भुजबळांना हाताशी धरलंय, फडणवीस आणि भुजबळ ओबीसींची माथी भडकवतायत, एकनाथ शिंदे तिकडे जरांगे पाटलांच्या तिकडे फॉलोअप करतायत, अजितदादा मधीच आहेत. अजितदादांचं गेले अनेक वर्ष एकच स्टेटमेंट आहे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ. पण कसं देणार आहे जरा स्पेसिफिक सांगा, नेमकी प्रोसिजर काय आहे तुमची? जो जो कुणी असं म्हणतोय ना, पवार साहेबांनी अहो पहिल्यांदा मानो पवार साहेब तिथं लाठीचार्ज झाला, पवार साहेब सकाळी तिथं गेले, कुणाला सुचलं नाही जायचं, राज्यातला एक मेव नेता तिथे गेला, डोकी फुटली त्या लोकांची, मराठा आरक्षणावर लाठीचार्ज केला. या फडणवीसांनी गृहमंत्री झाल्यावर वारकऱ्यांच्यावर लाठीचार्ज केला होता, मराठा आरक्षणावर मराठा आंदोलकांच्यावर लाठीचार्ज केला, बाया बापड्यांच्यावर लहान मुलांच्यावर डोकी फुटस्तोवर लाठीचार्ज केला. मध्यंतरी सुद्धा आम्ही नागपूरला संघर्ष यात्रा काढली, तिथं सुद्धा आमच्यावर लाठीचार्ज झाला.
अनेक ठिकाणी गृहमंत्री म्हणून हे फेल आहेत. आपण सातत्याने एक म्हण आहे आपल्याकडं, आमचा महाराष्ट्राचा काय बिहार युपी करायचं, युपी बिहार करायचं काय, हे आता युपी बिहारला बदनाम करू नका, कारण क्राईम रेट या महाराष्ट्राचा आता खूप पुढे गेलाय. क्राईम रेटमध्ये आपण देशामध्ये टॉप 1 ला आहोत, बिहार युपी खाली आहे. मी नाही बोलत, आकडेवारी काढून बघा, मी डिटेल सोशल मीडियात दिलेला आहे. जर आमचा क्राईम रेट वाढलेलाच आहे तर आमचे फडणवीस गृहमंत्री फेल आहेत का नाही?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.